नमस्कार मित्रांनो, शरद पवार यांनी संभाजी भिडे यांची लायकीच काढली. तर नेमके काय आहे प्रकरण हे आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी संभाजी भिडे यांच्यावर खोचक शब्दाचा निशाणा साधला. संभाजी भिडे यांनी मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या वक्तव्यावर शरद पवार यांना प्रश्न विचारण्यात आला, त्यावर प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. यावेळी त्यांनी संभाजी भिडे यांचं नाव न घेता निशाणा देखील साधला आहे आणि तो आपण सविस्तर बघणार आहोत. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी मराठा आरक्षणाबाबत मांडलेल्या भूमिकेवर राज्यातील विविध नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. संभाजी भिडे यांच्या मते मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही. त्यांनी अप्रत्यक्षपणे तशीच भूमिका मांडली आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे राज्यातील अनेक नेत्या मंडळींकडून नाराजगी व्यक्त केली जात आहे. एकीकडे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे वारंवार उपोषणाला बसत आहेत. राज्यातील वेगवेगळ्या शहरांमध्ये मोठमोठ्या रॅल्या काढत आहेत. मराठांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील हे आग्रही आहेत. विशेष म्हणजे संभाजी भिडे यांनी काही महिन्यापूर्वी मनोज जरांगे यांची भेट घेतली होती. असं असताना संभाजी भिडे यांनी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका बदलण्याची चर्चा आहे. संभाजी भिडे यांनी मराठा आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा शरद पवार यांनी खोचक टीका करत फार बोलणं टाळलं. संभाजी भिडे हे काय कमेंट करण्याच्या लायकीचे आहेत का? काहीही प्रश्न विचारतात म्हणून तुम्हाला भेटायचं नाहीत म्हणतो. हल्ली कसेही प्रश्न तुम्ही विचारतात. आपल्या लोकांचा दर्जा फार उतरलेला आहे. संभाजी भिडे आणि अमुक टमुक असं म्हणत शरद पवार यांनी त्यावर फार प्रतिक्रिया देणं टाळलं. आधी आरक्षणाची गवाही आणि आता याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मराठा आरक्षणासाठी स्वतः गवाही देणारे संभाजी भिडे आता मात्र त्यावर पलटी मारले आहेत. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणावेळी अंतरवाली सराटीतून जाऊन आरक्षण मिळेल, सत्तेतील एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार हा प्रश्न सोडवतील असा विश्वास संभाजी भिडे यांनी व्यक्त केला होता. मात्र त्यांच्या या वक्तव्यापासून त्यांनी पलटी मारली आहे. त्यांनी मराठा आरक्षणाबाबतची भूमिका बदलली आहे. मराठांना देश चालवायचा आहे, आरक्षण कुठून काढलं असं आता संभाजी भिडे म्हणत आहेत. संभाजी भिडे नेमकी काय म्हणतात याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मराठांना उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठे मागतात? सिंहानी जंगले सांभाळायची असतात. मराठा जात ही संबंधन देशाच्या संस्कारी चालवणारी जात आहे. हे मराठांच्या ज्या दिवशी लक्षात येईल त्या दिवशी त्या मातृभूमीचे भाग्य उजळून जाईल. हे त्यांच्या लक्षात येत नाही, हे आपलं दुर्दैव आहे असं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.